बांधवांनो, सुदर्शन एजन्सीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्याकडे कोणत्या कोणत्या मशीनी विकण्यासाठी आहेत ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. ही मशीन आहे सराची कंपनीची, 9 HP मध्ये येते ही मशीन. याच्यासोबत तुम्हाला 2 रोटावेटर मिळतात आणि पाठीमागे डिचर पण आहे याला. तसेच ही डिझेल इंजनमध्ये येते. ही आहे रॉयल किसान कंपनीची मशीन, ही पेट्रोलमध्ये येते. 6.5 HP engine आहे आणि 4 स्ट्रोकमध्ये येते. परत ही आहे मायजिओ कंपनीची मशीन, ही 7 HP मध्ये मिळते आपल्याला. याच्यासोबत तुम्हाला एक रोटावेटर मिळतो. तसेच ही मायजिओ कंपनीची 9 HP machine आहे, ही तुम्हाला 9 HP मध्ये येते, सेल्फ स्टार्ट येते, परत सिंगल ब्रेक आहे, ॲटो क्लच आहे. <clears throat> त्याच्यानंतर याला 3 प्रकारचे रोटावेटर तुम्हाला सोबत मिळतात. एक सेंटर रोटावेटर मिळतो, तो 4 फुटाचा येतो. बॅक रोटावेटरमध्ये तुम्हाला 3 फुटाचा रोटावेटर, याच्यासोबत 3 रोटावेटर मिळतात. एक सेंटर रोटावेटर येतो, तो 4 फुटाचा असतो. बॅक रोटावेटर आहे तो 3 फुटाचा येतो आणि माती लावण्यासाठी येतो तो 2 फुटाचा मिळतो. हा जी रोटावेटर आहे हा फॉरवर्डमध्ये चालवायचा असतो आणि हा फक्त चाळणीसाठी यूज केला जातो. हा आहे 2 फुटाचा रोटावेटर, हा माती लावण्यासाठी यूज केला जातो. चांगल्या प्रकारे माती लागते आणि रिव्हर्समध्ये हा रोटावेटर चालणं आपल्याला एक डिस्टन्स आहे, त्याला कमी जास्त सुद्धा आपल्याला करता येतं. जसं हळद अद्रकला माती वगैरे लावायची असेल तर. दिवाळीसाठी नवीन लॉन्चिंग झालेला आहे मायजिओ कंपनीचा हा 12 HP. याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ स्टार्ट येतो, ॲटो क्लच येतो, 195 FA असा हा मॉडेल येतो. त्याला पुढे चालण्यासाठी 2 गिअर आहेत, रिव्हर्समध्ये एक गिअर आहे आणि ह्याला रिव्हर्स फॉरवर्डचं डिचर आहे आणि गिअर सुद्धा टाकायला एकदम सॉफ्ट आहे. हा पण ॲटो क्लचमध्ये येतो, परत सेल्फ स्टार्ट येतो आणि सिंगल ब्रेक पण येतो. नवीन दिवाळीसाठी हा लॉन्च झालेला आहे. आता हा आहे सराची कंपनीचा, हा सराची कंपनीमध्ये 11 HPचा मशीन आहे. हा पण सेल्फ स्टार्ट येतो, ऑटो क्लच येतो. याच्यासोबत तुम्हाला 2 रोटावेटर मिळतात, एक चाळणी करण्यासाठी आणि एक माती लावण्यासाठी. ही अंबिका कंपनीची 3 HP चाप कटर आहे, ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. अंबिका चाप कटरला सबसिडी सुद्धा उपलब्ध आहे आणि आपण सबसिडीचे प्रकरण पण करून देतो, तर ते आपण करतो. हा परफेक्ट कंपनीचा स्प्रे आहे, STP pump आहे. हा 22 नंबरमध्ये येतो आणि याच्यासोबत 6.5 HPचं इंजन पण आहे. पूर्ण असे सगळे 3 पिस्टनचा आहे हा आणि 22 नंबरचा STP आहे. तसेच शिण्यासाठी रोटर आलेला आहे 12 HP सोबत. हे 2 रोटावेटर म्हणजे हे 1.5-1.5 फुटाचे रोटावेटर आहेत. हे 3 फुटाचं अंतर होतं यांना. हा सेंटर रोटावेटर जो आहे तो 2-2 फुटाचे डिस्टन्स असतात, एक या बाजूने जोडला जातो, एक पलकड्या बाजूला जोडला जातो. हे 4 फुटाचा रोटावेटर आहे आणि चाळणी करायचा आपण बघितलेला आहे. त्याचा ब्रश झालं का? हा बिर्ला कंपनीचा ब्रश कटर आहे, 4 स्ट्रोकमध्ये येतो. त्याची सेल्फ सर्व्हिस इतर काही जरी पार्ट लागले तरी आपल्याकडे मिळतात.
आपल्याकडं विक्रीसाठी ब्रश कटर दोन कंपनीचे अजून अवेलेबल आहेत. हा भूमी कंपनीचा ब्रश कटर आहे, परफेक्ट कंपनीचा ब्रश कटर आहे तो पण. आपल्याकडे लोखंडी टायर सुद्धा मिळतात. पॉवर विडरला जी काय अटॅचमेंट लागेल तुम्हाला, सरी यंत्र असेल, लोखंडी टायर असतील, रबरी टायर असतील, परत बॅटरी असेल, परत जी काय ब्लेड असतील तायवा कंपनीच्या, त्या पॉवर टिलरसाठी लागतात. तर मोठा पण आहे आपल्याकडे. आणि स्पेअर पार्टचा स्टॉक आपल्याकडे बघून घ्या, भरपूर स्पेअर पार्टचा स्टॉक पण आहे आपल्याकडे. इथं पण स्पेअर पार्ट आहेत, ते पण स्पेअर पार्ट आहेत. हा आपलं गोडाऊन आहे. गोडाऊनमध्ये सध्या परफेक्ट कंपनीचे रिपर आहेत आपल्याकडे, सध्या दोन आहेत स्टॉकला. हा आपला डेमो पीस आहे. शेतकऱ्याला जर डेमो वगैरे पाहिजे असेल तर इथे येऊन शेतकरी पाहतात, आपण डेमो पण इथं जागेवर आल्यानंतर देतो. परत साथी यंत्राचा स्टॉक आलेला आहे आपल्याकडे, बघून घेऊ शकता आपण. 1, 2, 3 हे साथी यंत्र आहेत. पाठीमागं मशीनचा स्टॉक आहे. आपल्याकडे पॉवर टिलर असो किंवा पॉवर विडर असो, पूर्ण कामे करून सुद्धा मिळतात. आपल्याकडे फिटरची वगैरे गरज लागली तरी सुद्धा मिळते. दुसरी गोष्ट, इतर कोणत्याही कंपनीचा पॉवर विडर असेल, पॉवर टिलर असेल, त्याचे पण आपण कामं करतो. हा जाधव लेलँड कंपनीचा रोटावेटर आहे. हा 5 फुटामध्ये येतो, हा 6.5 फुटामध्ये येतो, हा पण <clears throat> 5.5 फुटामध्ये येतो. त्याचा मॉडेल नंबर आहे CM 1600, 5 फुटीचा मॉडेल आहे CM 1500. आणि या रोटावेटरला 2 वर्षाची वॉरंटी आहे. 2 वर्षामध्ये कंपनीचं तुमचा हा पत्रा जरी डॅमेज झाला किंवा चिरला आहे, तर ऑइल वगैरे लिकेज झाला तरी कंपनी याला 2 वर्षाची वॉरंटी देते. पाठीमागचा जो पत्रा आहे तो सुद्धा चिरला तरी कंपनी वॉरंटी देते. 15 HP, 13 HP, जी काय पॉवर टिलर असेल तुमचा, 13 HP असो, 12 HP असो किंवा 15 HP असो, त्याला सुद्धा हा जोडला जातो आणि हो हा पण आपल्याकडे मिळतो. त्याच्यासाठी लागणारी सर्व्हिस जी काय असेल, स्पेअर पार्ट जे असतील ते सुद्धा आपल्याकडे मिळतात. साठी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा सुदर्शन एजन्सी वडवणी, MRF टायरच्या बाजूला आहे आपली एजन्सी. आपल्याकडे power tiller, power weeder, rotavator, token यंत्र, कडबा कुटर, STP pump, तसेच टिलर विडर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आपला मोबाईल नंबर आहे 9423273944, 9049809909.